मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिकमधून एक महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. पॅरिस ऑलिंपिक 2024 या स्पर्धेमध्ये नेमबाजी खेळातील पुरुष 50 मीटर रायफल थ्री पोझिशन विभागात स्वप्नील कुसळे या कोल्हापूरच्या नेमबाजाने कांस्य पदकावर मोहर उमटवली आहे. त्याने संपादन केलेल्या उत्तुंग यशामुळे देशाची मान अभिमानाने उंचावली आहे. जागतिक क्रीडा विश्वाच्या नकाशावर देशाचे स्थान अधोरेखित करणारा स्वप्नील हा महाराष्ट्राचा सुपुत्र आहे. ही बाब महाराष्ट्रासाठी गौरवास्पद आहे. स्वप्नीलचे अभिनंदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीसुद्धा त्याचे अभिनंदन केले आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी संवाद साधला आहे. चला बघूया काय म्हणाले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
महाराष्ट्राकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की स्वप्नील कुसळे याने नेमबाजीमध्ये कांस्य पदक या ठिकाणी मिळवलेलं आहे. 1952मध्ये स्वर्गीय खाशाबा जाधवजी यांनी ऑलिम्पिकचं पहिलं मेडल भारताकरता मिळवलं होतं, ते महाराष्ट्रातले होते. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये स्वप्नील कुसळे यांना या ठिकाणी हे पदक मिळालेलं आहे आणि म्हणून मी स्वप्नील यांचं अतिशय मनापासनं अभिनंदन करतो. स्वप्नील कुसळे यांनी महाराष्ट्राचा आणि देशाचा मान वाढवलेला आहे. हे रेल्वेमध्ये तिकीट कलेक्टर आहेत आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीनं त्यांनी जो महाराष्ट्राचा आणि देशाचा मान वाढवला त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लवकरच त्यांच्या सन्मानाकरता योग्य ती घोषणा करतील. पण मी पुन्हा एकदा स्वप्नील कुसाळे यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
सर, हिंदी में फडणवीस सर.